नमस्कार, मी रवींद्र थोरात, Aapla Bharat Newsच्या वतीने आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बदलापूर गावात आलेलो आहोत. बदलापूर गावामध्ये Aditi homeopathy clinic doctor Vedant Pawar यांच्या दवाखान्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत डॉक्टर वेदांत पवार आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं होमिओपॅथी काय आहे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, होमिओपॅथी नेमकं काय आहे? बऱ्याचशा लोकांनी होमिओपॅथी ऐकलेलं आहे, परंतु नेमकं त्याची उपचार पद्धती कशी आहे किंवा काय आहे याबद्दल लोकांना अजूनही डिटेल्स माहिती आहे, तर नेमकं काय माहिती द्याल?
नमस्कार. मी डॉक्टर वेदांत आदिती अरविंद पवार, आपले आदिती होमिओपॅथी क्लिनिक यामध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वात प्रथम तुमचा प्रश्न होता की होमिओपॅथी नेमकी काय आहे. होमिओपॅथी अशी पॅथी आहे की याच्यामध्ये व्यक्तीचा विचार केला जातो आणि ह्या होमिओपॅथिक औषधामध्ये 5,500 असे वेगवेगळे मेडिसिन्स आहेत. आणि ही मेडिसिन उदाहरणं देतो तुम्हाला, समजा तुम्हाला पण ताप झाला आहे आणि मला पण ताप झाला आहे, तर याच्यामध्ये इतर मेडिसिन्समध्ये एकच मेडिसिन्स येतात, पण आपल्या मेडिसिन्समध्ये तुमचा विचार वेगळा असतो आणि माझा विचार वेगळा असतो. तर या दोघांचा विचार वेगवेगळे असल्याकारणाने प्रत्येकाला मेडिसिन्स ही वेगवेगळीच जाते, म्हणून एकच मेडिसिन्स नसते आपल्यामध्ये.
बऱ्याचशा वेळेला काही काही औषधं घेतले तर आपल्याला साईड इफेक्ट होतो. नेमकं होमिओपॅथिकची औषधं घेतल्यावर असं काही आहे का?
नाही, साईड इफेक्ट्स हे होमिओपॅथीमध्ये नसतात, पण याच्यामध्ये असं आहे की एनिथिंग इन एक्सिस, म्हणजे जे पण आपण जास्त प्रमाणामध्ये घेतो त्याचा साईड इफेक्ट हा सगळीकडेच असतो. म्हणून आपण होमिओपॅथिक उपचार पद्धती अवलंबत असताना याच्यामध्ये आपण डोसेज आहे तो ठरवून देतो, म्हणजे या पेशंटला याची इम्युनिटी किती आहे त्याप्रमाणे आपण त्याचे डोस वगैरे ठरवतो. म्हणजे याच्यामध्ये साईड इफेक्ट्स हे नगण्यच आहेत.
आता होमिओपॅथिकची औषधं घेताना नेमकं काही वेगळ्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे असं काही आहे का?
नाही, प्रिकॉशन्स पथ्य म्हणजे असे आहे की आपण बोलतो की कांदा आणि लसूण हे होमिओपॅथीमध्ये वर्ज्य केले जातात, पण असं नाही आहे. होमिओपॅथीमध्ये कांदा आणि लसूण का आपण कमी करतो, कारण की औषधं त्याचा गुणधर्म असतो कांदा आणि लसणाचा, तो आपल्या औषधांपेक्षा जास्त असतो. तर हे कमी प्रमाणामध्ये आपण घ्यायला सांगतो पेशंटला. तसेच याच्यामध्ये ही जी मेडिसिन आपण घेत असताना अनुशापोटी घेणं महत्त्वाचं आहे. का? कारण की सकाळी पेशंट जेव्हा उठतो झोपेतून, त्याची जी लाळ असते ती अत्यंत महत्त्वाची असते आणि त्या लाळेमध्ये आपली मेडिसिन्स मिक्स झाल्यानंतर त्याचा जो औषधाचा आहे परिणाम तो अधिक उत्तम होतो.
बऱ्याचशा वेळेला जुने आजार जे आहेत ते जुने आजार बरे व्हायला वेळ लागतो अशा प्रकारे होमिओपॅथिकबद्दल बोललं जातं. नेमकं काय आहे?
हां, ह्याच्यामध्ये हे काय एक आपण हे बोलतो होमिओपॅथीमध्ये आपले मोठे आजार जे आहेत ते आपण बरे होत नाही आहेत, कमी पण आजार आहेत ते पण.
कसं आहे की होमिओपॅथिकने समजा आपल्याला म्हणजे उशिरा हे होतं.
हं, हं, हं.
बऱ्याचशा वेळेला कसं लोक इतर याच्यात जातात आणि लगेच फरक पाहिजे असतो लोकांना, आणि होमिओपॅथीमध्ये कधी कधी उशिरा, पण त्या लोकांना वाटतं की नाही, मला आत्ता औषध घेतलं लगेच फरक पडला पाहिजे.
हां, हां, हां. हां, राईट.
नेमकं हे याच्यामध्ये नेमकं काय केलं पाहिजे?
आता मी एकच वाक्य बोलतो की होमिओपॅथी उशिरा ॲक्ट करत नाही, तर पेशंटच होमिओपॅथीकडे उशिरा पोहोचतो. म्हणून जे पण आजार आपल्याला पाठीमागे झालेले आहेत, जे डायबिटीज असू देत, हायपरटेन्शन असू देत, बीपीचा त्रास असू दे, कोलेस्ट्रॉल असू देत, हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत. आणि ह्याचा जो आपण जे मेडिसिन्स काढतो त्याचा पाठीमागचे जे आजार आहेत आणि आत्ता जो उद्भवतो आहे आजार त्याचा मध्यबिंदू काढून आपण मेडिसिन्स हे ठरवत असतो आणि ती मेडिसिन त्याच व्यक्तीला दिली जाते.
बऱ्याचशा वेळेला अनेक पेशंटना अशी चिंता असते की अनेकांना अनेक विविध आजार असतात, मात्र डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर माझा जो आजार आहे तो इतर कोणाला सांगतील अशा प्रकारची लोकांना एक मनामध्ये भीती असते. ते नेमकं आपल्याकडे कशा प्रकारची गोपनीयता राखली जाते काय?
हां, सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण की सगळ्यांना असं वाटतं की डॉक्टरांकडे सांगतोय म्हणजे नाही, पण याच्यामध्ये पेशंट आणि डॉक्टर हा रिलेशन सर्वात महत्त्वाचा आहे. जो पेशंट मला माहिती सांगतोय किंवा जी केस टेकिंग मी घेतोय ती याच रूममध्ये, याच माझ्याच डोक्यामध्ये आणि ती म्हणजे त्याचा अभ्यास करून मग आपण मेडिसिन्स ठरवतो. म्हणून गोपनीयतेचा सवाल याच्यामध्ये उद्भवत नाही आहे.
आपल्याकडे ट्रीटमेंट घेतलेले असे काही पेशंट्स आहेत का, नेमकं त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्कीच. माझ्याकडे पेशंट्स खूप आहेत. हायपरकेराटोसिस म्हणजे आपली पायाची त्वचा असते ती जाड होते आणि त्याच्यामुळे आपल्याला बुरशी येणे, फंगल इन्फेक्शन ज्याला आपण बोलतो, किंवा त्याच्यातून रक्त येणे, अशा प्रकारचे पेशंट्स आपण ट्रीट केलेले आहेत. ते तुम्ही स्क्रीनवर बघतच असाल. आपल्याकडे पेशंट आले होते 67 वर्षाचे, त्यांना इंग्वायनल टेंडनायटिसचा त्रास होता. इंग्वायनल टेंडनायटिस म्हणजे ज्यांना बसायला त्रास वगैरे होतो जेव्हा, किंवा संडास करताना त्रास होतो, चालताना त्रास होतो, तर ते आपल्याकडे होमिओपॅथिक औषधोपचार जेव्हा घेतला त्यांनी तेव्हा त्यांचा त्रास हा पूर्णपणे बरा झाला. तसेच त्यांचे जे प्रतिक्रिया किंवा त्यांना कसं वाटतं आता ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. बोल.
आता मी इथं आल्यापासून एकदम मला एकदम परफेक्ट वाटतं, म्हणजे होमिओपॅथी घेतल्यापासून मला एकदम बरं वाटलं एकदम. आणि ते कुठे किती 2-3 दवाखाने गेलो पण थोडं म्हणजे तात्पुरते बरं वाटते, परत मला ते दुकान चालू व्हायचं.
तात्पुरतं बरं.
आणि इकडे आल्यावर मग पूर्ण एकदम 99% म्हणजे एकदम दुकान कमी झालं एकदम एकदम कमी.
हां, बरोबर. जर तुम्ही इतर पेशंटला काय सल्ला देऊ इच्छिता?
हो, हां, हो, इतर पेशंट पण ते तुम्ही इथं सल्ला घेऊ शकता असा.
ओके.
नाही कोणी, हो, कोणी होमिओपॅथी असेल ते इथं सल्ला घेऊ शकता.
कुठे कुठे आहे?
म्हणजे एकदम एकदम परफेक्ट आहे, म्हणजे इथं काय हे नाही, म्हणजे औषध होमिओपॅथी औषध उपचार करू शकता.
औषधोपचार, होमिओपॅथिक औषधोपचार.
म्हणजे म्हणजे माझ्यावरून सांगतो मी, मला एकदम एकदम परफेक्ट वाटतं आता एकदम.
ओके. हां. ओके.
आता मी एकदम फुल एकदम हलका वाटतं मला आता एकदम.
ओके. पहिले काही त्रास होत होता आणि आता काही त्रास होतो?
हो, पहिल्या वर्षी आता पहिले माझा इथं बसायला येत नव्हता, उठायला येत नव्हता, लॅट्रिनमध्ये बसायला येत नव्हता, गुडघे दुखायचं, म्हणजे एकदम रात्री कळ मारायचं असं.
हम्म. हम्म. आणि आता
आता तुमच्या औषध उपचार केल्यापासून एकदम परफेक्ट झालं
होमिओपॅथिक.
तसेच याच्यामध्ये लचक भरणे, स्पॉन्डिलिसिसचा आजार, मायग्रेन अशा विविध प्रकारच्या ब्रेनच्या डिसऑर्डर्स असू देत, अशा विविध प्रकारचा आजार आपण होमिओपॅथीमध्ये बरे करतो. त्याच्यामध्ये असेच दीर्घकालीन आजार असू देत नाहीतर छोटे आजार असू देत, त्याच्यामध्ये ताप, सर्दी, खोकला हे तर नॉर्मली येतोच कवर, पण दीर्घकालीन आजार आपल्याकडे सर्वात प्रथम ट्रीट केले जातात. हे सर्व प्रकारच्या महिलांचे आजार आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर आजारही आपल्या होमिओपॅथिकमध्ये कवर केले जातात किंवा ते बरे केले जातात.
आपण बदलापूर गाव आणि पूर्ण परिसरातील नागरिकांना नेमकं काय आवाहन कराल?
सगळ्यांना असं आवाहन करेन की बदलापूर गावातील सर्वात प्रथम होमिओपॅथिक क्लिनिक इथे ओपन झालेलं आहे, तर यांनी सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा हीच विनंती करतो. तसेच ह्या होमिओपॅथिक आदिती होमिओपॅथिक क्लिनिकचा पत्ता असा आहे की shop number 1, Motiram pleasure, Shivshakti cycles टायरवाल्याच्या बाजूला, बोराटपाडा रोड, बदलापूर गाव, बदलापूर पश्चिम. होमिओपॅथी सर्वांसाठी, संपूर्ण कुटुंबासाठी. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.